नमस्कार मित्र हो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक आपण छोटीशी गोष्ट समजून घेऊया. तर ही गोष्ट बऱ्याचदा माझ्याच एका मित्राने ही गोष्ट सांगितलेली आहे, ती आज तुमच्यासमोर मी सांगत आहे, कारण की ती गोष्ट एवढी छान आहे, एकदम सोपी साधी आहे आणि एवढं छान आहे. ते ऐकल्यानंतर तुम्हाला खरोखरच वाटेल की वेळ आणि परिस्थिती ही कधीही केव्हाही कशी माणसाला बदलू शकते. तर एके दिवशी एका गावामध्ये एक राजा एका न्हाव्यापाशी जातो आपली दाढी करायला. तर न्हावीपाशी गेल्यानंतर बसल्यानंतर राजा ज्यावेळी दा दाढी करण्यासाठी बसतो, बसल्यानंतर न्हावी जो आहे तो दाढी करता करता मध्ये मध्ये म्हणतो की तेरी लडकी मेरा लडका. ज्यावेळी वस्तारा ज्या गळ्याला लावतो त्यावेळी म्हणतो लावून की तेरी लडकी मेरा लडका. असं म्हटल्यानंतर राजा विचार करतो, आता मी तर तो वस्तारा लावलाय म्हटल्यानंतर आपण ह्याला काय करू शकत नाही, म्हणून तो शांतच बसतो. तर थोड्या वेळानंतर ज्यावेळी दाढी करून होते झाल्या झाल्यानंतर ज्यावेळी खाली उतरतो खुर्चीवरून त्यावेळी राजा विचारतो, काय रे काय म्हणत होता तू? तेवढ्यात तो न्हावी म्हणतो, नाही महाराज माझं चुकलं चुकलं म्हणतो. तर ठीक आहे म्हणतो, असं काहीतरी मस्करी केला असेल, जाऊ देतो. आणि त्याच्यानंतर मग काही दिवसांनी पुन्हा राजा दाढी करण्यासाठी आलेला असतो. त्यावेळी पुन्हा त्या खुर्चीवर बसल्यानंतर तो सेम त्याच प्रकारे ज्यावेळी वस्तार गळ्याला लावतो त्यावेळी तो म्हणतो, तेरी लडकी मेरा लडका, तेरी लडकी मेरा लडका. मग अरे बापरे, ह्यो पुन्हा काय वस्तारा लावलाय आणि म्हणतोय हे काहीतरी भलतंच दिसतंय, म्हणून तो हुसपर्यंत शांत बसतो. झाल्यानंतर खाली उतरतो आणि सेवकाला म्हणतो, अरे बापरे ह्याचं काय नेमकं काय, कारण की मी खुर्चीवर बसल्यानंतर असं म्हणतो आणि उतरल्यानंतर महाराज क्षमा करा म्हणतो, काय नेमकं काय आहे ह्याच्यामध्ये, ह्या खुर्चीमध्ये काय आहे नेमकं, काय खुर्चीच्या खाली काय आहे? मग त्यावेळी त्यांना शंका येते आणि राजा म्हणतो, इथं काहीतरी आहे हे खुर्चीच्या खाली, इथं खोदा म्हणतो. तर तिथं एक सोन्याचा हंडा असतो, सोन्याचा हंडा असतो, तो काढला जातो. तर ह्या गोष्टीचं तात्पर्य हे आहे की ज्यावेळी तुम्ही एखाद्या माणसाकडे पैसा येतो किंवा एखाद्या माणसाकडे ताकद येते त्यावेळी तो आपल्या सर्व गोष्टी विसरलेला असतो. त्यामुळं ज्या ज्यावेळी तो तिथं राजा ज्यावेळी येऊन बसलेला असतो आणि तो वस्तारा लावलेला असतो, एक म्हणजे तो वस्तारा लावलेला असतो, दुसरा म्हणजे तो पैसा जो आहे त्याच्याखाली दबला गेलेला तो बोलत असतो की बाबा तुझी मुलगी आणि माझा मुलगा. कारण की कुठलाही व्यक्ती असा नसतो की ज्याच्याकडं फक्त कुठल्याही बिना कारणास्तव कोणालाही तो काही बोलू शकत नाही. कारण का एकतर माणसाला पैसा किंवा पॉवर जी असते तीच बोलण्याला भाग पडते. तर काही लोक तुम्ही म्हणू शकता की गर्विष्ठ झालेले आहेत किंवा काही लोकांच्या बदलण्यामध्ये वर्तणूक आलेली आहे. त्याच्या मागचं लक्षणं तीच असतात. कारण की ज्यावेळी माणसाकडे पैसा येतो किंवा ज्यावेळी माणसाकडे एखादी पॉवर येते त्यावेळीच त्याचं बदल वागणं किंवा हे जे आहे ते बदललेलं असतंय. त्याच्यानंच तो गर्विष्ठ किंवा हे बनलेला असतो. तर वेळ आणि परिस्थिती माणसाला बदलवते, वेळ आणि परिस्थिती एकसारखी नसते. उद्या जर तो पैसा जर त्याच्याकडे नसला तर त्या नाव्याकडे जर तो पैसा नसता तर तो राजा कधीच त्याला कापून टाकला असता किंवा शिक्षा दिला असता, कारण की तू हे काय भलतं बोलतोस म्हणून. पण त्याच्याकडं ते जे जिथून जे बोल बोलायला त्याला भाग पाडत होता तो म्हणजे पैसा आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या हातातला वस्तारा जो असतो तेव्हाच. त्याच्या व्यतिरिक्त तो बाकीच्या वेळी त्याला महाराजांना तो क्ष क्षमा करो म्हणून म्हणत होता. तर हे गोष्टीचं तात्पर्य आहे. तर कुठल्याही गोष्टी तुमच्याकडे जर आल्या तरी तुम्ही कधीही त्याचा गर्व जर तुम्ही हे केला असा तर ते वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा तुम्ही त्याच जागी असता. त्यामुळं साधेपणा असणं आणि लोकांच्यात आपण ज्याप्रमाणे लोक आहेत त्याप्रमाणेच वागणं हेच सर्वात चांगलं असतंय कधीही. तर ह्याच ह्या हेच ह्या गोष्टीचं तात्पर्य होतं. कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या काही गोष्टी ऐकण्यासाठी. धन्यवाद.